सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी निर्गम याचा विसावा अध्याय आणि आठवं वचन या ठिकाणी आपण वाचूया. शब्बाथ दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ. देव आपल्याला सर्वांना सांगत आहे की आम्ही शब्बाथ दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ म्हटलेला आहे. आणि जर आपण शब्बाथ दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळत आहे तर नक्कीच परमेश्वराचा तुम्हाला आणि मला अनुभव येणार आहे. आणि म्हणून पहिली गोष्ट, आपण शब्बाथ दिवसाची आठवण ठेवूया, तो पवित्रपणे पाळूया. त्यानंतर सहा दिवस आपण श्रम करूया, कामकाज करूया, पण सातव्या दिवशी परमेश्वराचा शब्बाथ दिवस आहे याची आपण आठवण करूया आणि तो पवित्रपणे आपण पाळूया. त्या दिवशी आपण कोणतेही कामकाज किंवा काम करायचं नाही. जर आमच्याजवळ शेरडे असतील, मेंढरे असतील, गुरेढोरे असतील, त्यांनासुद्धा आपण काम करू द्यायचं नाही. जर आपण मजुरीनं काम करत असेल, नोकरी करत असेल, व्यवसाय करत असेल तर त्यावेळेला आपण ती नोकरी, मजुरी किंवा व्यवसाय आपण त्या दिवशी बंद करायचा आहे. आणि त्या दिवशी मी स्वतः, मी, माझी पत्नी, मुलगा, मुलगी, घरामध्ये असणारे दास दासी, नोकर चाकर आणि आ, घरामध्ये असणार येणारे उपरी म्हणजे पाहुणे यांनी सुद्धा त्या दिवशी कोणतंही कामकाज करायचं नाही. तर त्या दिवशी शब्बाथ दिवशी आपण परमेश्वराचं गौरव करायचं आहे, परमेश्वराची स्तुती करायची आहे, परमेश्वराची आराधना करायची आहे, परमेश्वराच्या नावाला धन्यवाद द्यायचा आहे आणि निर्माणकर्त्याची आम्हाला तुम्हाला आठवण करायची आहे. कारण परमेश्वरानं सहा दिवसामध्ये आकाश, पृथ्वी, समुद्र व सर्व काही निर्माण केलेलं आहे आणि सातव्या दिवशी देवानं विसावा घेतलेला आहे. आणि म्हणून देवाने शब्बाथ दिवसाला आशीर्वाद दिल दिलेला आहे. शब्बाथ दिवस देवानं पवित्र केलेला आहे. आणि म्हणून जर आपण शब्बाथ दिवस पवित्रपणे पाळत आहे तर देव तुम्हाला आणि मला पवित्र करणार आहे, शुद्ध करणार आहे. आमच्या अपराधांची व पापांची तो आम्हाला दयेने कृपेने क्षमा करणार आहे. तो आम्हाला आशीर्वादित करणार आहे, तो आम्हाला आशीर्वाद देणार आहे. आणि परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव तुम्हाला आणि मला प्राप्त होणार आहे. आणि म्हणून प्रियानो, आपण निर्माणकर्त्याची आठवण करूया. ज्या देवानं तुम्हाला आणि मला निर्माण केलं, ज्या देवानं हा सर्व निसर्ग निर्माण केलेला आहे, सर्व आपण जे काही पाहतो ते सर्व काही देवानं निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून आमच्या आयुष्यामध्ये आम्ही जगत असताना सहा दिवस काम करूया, कष्ट करूया, भरपूर श्रम करूया, कामकाज करूया, पण तो सातव्या दिवशी शब्बाथ दिवशी आपण कोणतंही कामकाज करायचं नाही. जर आपण कामकाज करणार नाही आणि जर आपण देवाचा शब्बाथ पाळणार आहे तर नक्कीच तुम्हाला परमेश्वराचा अनुभव प्राप्त होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये फार मोठी साक्ष घडणार आहे आणि परमेश्वर तुमच्याकडून त्याचं गौरव करून घेणार आहे. आजचं वचन देवबाप आशीर्वादित करो. देव तुम्हाला आशीर्वाद देवो, तुमच्या कुटुंबाला देखील आशीर्वाद देवो, तुम्हाला चांगलं आरोग्य देवो आणि तुमच्या देव सर्व इच्छा पूर्ण करो, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करत आहे. यावेळेस आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. आम्ही देवा तुझे उपकार आणि आभार मानतो. आजचं वचन प्रभू ज्यांनी ऐकलेलं आहे प्रभू, ज्यांनी पाहिलेलं आहे प्रभू, त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, त्या सर्वांना चांगलं आरोग्य दे, त्या सर्वांकडून तुझं गौरव तू अधिक करून घे, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांची प्रगती उन्नती कर, त्यांच्या जीवनामधल्या सर्व समस्या अडचणी दूर कर आणि परमेश्वरा तू त्यांच्या बरोबर आहेस याचा अनुभव त्यांना प्राप्त होऊ दे. आणि परमेश्वर बाप्पा त्यांनी देखील देव बाप्पा तुझं गौरव करावं, त्यांनी देखील तुझ्या नावाला धन्यवाद द्यावा म्हणून बाप्पा तू त्यांच्या जीवनामध्ये चिन्ह चमत्कार अद्भुत कार्य कर आणि त्यांच्याद्वारे तुझं नाव तू उंच आणि उंच करून घे. परमेश्वर बाप्पा आजचं वचन आम्हा सर्वांच्यासाठी तू आशीर्वादानं आशीर्वादित कर आणि केलेलं आहेस त्याबद्दल आम्ही तुझं उपकार मानतो, आभार मानतो. तुझ्या नावाला आम्ही कोटी कोटी धन्यवाद देतो. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्या सर्व समस्येसाठी प्रार्थना देवाकडे करीन आणि माझा स्वर्गीय देव, माझा जिवंत देव, माझा महान परमेश्वर देव, माझा सामर्थ्यशाली देव स्वर्गातून तुमची प्रार्थना ऐकून घेईल आणि परमेश्वर तुम्हाला उत्तर देईल आणि तुमच्या जीवनामध्ये अद्भुत चिन्ह चमत्कार करेल आणि त्याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. आमेन.